आज आम्ही निघालो होतो पल्लवीकडे, कारण तुम्हाला माहितीच आहे पल्लवीची एक लाख युट्यूब फॅमिली पूर्ण झालेली आहे. तुम्ही आता आमच्यासाठी सबस्क्रायबर नसून आमची खरं तर गोड फॅमिली आहे. रोहिणीचे सुद्धा एक लाख युट्यूब फॅमिली पंधरा दिवसापूर्वीच पूर्ण झाले. दोन्हीचं पण सेलिब्रेशन करायचं होतं म्हणून गेलतो आणि लेकरं तर एक तास झालं मी येणार म्हणून वाट बघत बसले होते. आजच्या व्हिडिओला जास्ती व्हॉइस ओव्हर करणार नाही, जसं आहे तुम्ही तसं बघा, कारण मला असं वाटत होतं की माझेच एक लाख युट्यूब फॅमिली पूर्ण झाली आहे म्हणून इतकाच आनंद झाला होता.
खाते ती काहीतरी काय खायचं चालू आहे. मी म्हणलं का नाही माझंच झालं असं वाटतंय मला. तुमचं नाही, मला वाटतंय माझंच झालं.
हाय करते की.
होय का? होय का? सांडलंय नी मग रस्त्यानं. होय का? त्यांच्या म्हणण्याने. काय दाखवायचं होतं? गलत आहे काय?
सरप्राईज आहे ना ते. दोन केक
आता दोघी बहिणींसाठी.
नाही नाही, आम्ही एकच, पण दोघींनी कापला असतं की हाय का नाही?
हा,
कापला असतं की हाय ना.
दमली का रोहिणी? आत्तीचं काय नाश्ता चालू आहे काय? जेवा जेवा.
हा, आत्तीनं म्हणलं खाऊन घेतो.
एवढं काय आणलंय काय? आपण दोघं मिळून उडवू.
इथं आता अचानक सचिन दादा पाठीमागून आले, त्यांनी भाऊ केलं, पण तोपर्यंत मोबाईल कॅमेरा ऑफ होता, त्यामुळे ते शूट झालं नाही.
चांगलाच भाऊ केलाय. आत्ती जेवते ते ना,
कपडे बुडून आले पप्पा.
आत्ती
लय लवकर निघालं दिसतं.
लवकर निघालो. आता इथनं सारखा फोन लवकर या लवकर या म्हणल्यावर आलो लवकर.
हा, पाणी दे की पिल्लू.
तू पण खा.
थांबली होती मी आता, तर आता जेवली तुम्ही.
जेवली का नाही?
तुम्ही याच्या पुढे आत्ताच
जेवले, अजून दहा मिनिट थांबायला होतोय. हा काय आणलंय ह्याच्यात?
आत्ती केक ठेवस तर पात्री
कॅन्डल आहेत का? कॅन्डल आहेत, कॅन्डल आहेत.
इथं आता आस्ताच अगोदरच ठरलं होतं की त्रिवेणी मावशी आली की तिला माझ्याच हातचा चहा प्यायला घालणार आहे म्हणून, आणि इतका छान तिनं चहा बनवला होता ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एवढ्याशा हातांना चहासाठी एवढी टेस्ट असेल असं वाटलं नव्हतं आणि सगळ्यांनाच तिनं बनवलेला चहा ना खूप आवडला.
ती काय आली की बघाय जवळ जरा.
आईला बघायचं होतं ना.
अक्काच खा.
हम्म. तळतानाच खरपूस तळते ना.
बारीक ह्याच्यावर तरी पण गॅस न जरा आतनं राहिल्यातच ह्यावेळेस. गॅस बिलकुलच वाढवायचा नाही ग ह्याला.
आहे म्हणून कॅडबरी.
काय गेलं
पेपर झालं की मगाशी केक हातात होता म्हणून तुला दाखवायला काहीच झालं नाही.
प्रॅक्टिकल चालू आहे आपलं.
इथंच बसायला.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
होय होय, ऍडव्हान्स मध्ये तुला अभिनंदन. होय की नाही?
पुढचं टार्गेट आहे
मग काय तर उठून बस की.
इकडं आयुष.
हा?
तुमच्या हातात दोन्ही हातात पिशव्या होत्या.
म्हणून भेटायचं राहिले ग तुझं पण.
हा म्हणूनच म्हणलं का.
अशीच प्रगती करा लय लय.
आता तुमची वाट बघायची त्या दिवसाची.
हा. हात लावल्यावर मारणार की किक.
हा मग काय.
मनी
नाही करते ती चांगलं करते.
दिदाचं करायच्या मागं लागले तिच्या छाच.
हे आपलं आपलं. हा मग काय.
बाई बस मध्ये बसून कंटाळा आला असेल की ग.
थांब, तुला वाटेल का दूध काढून बघ आज.
कसा झाला डान्स? कसा झाला पण काल चांगला झाला का?
गवळी आला नाही आज.
पार्टनर कोण होतं, पोरग पोरगी?
गवळी.
पोरगं पोरगी.
नाही नाही, तुला जोडी जोडी असेल ना का? नाही, सेपरेट सेपरेट होता?
अय, ते काय करायला लागलं?
नाही, तिला दूध वाटायचंय.
सशात पूर्ण रेसिपी जाऊ दे रेवेन ताई, मला भेटेल,
दूध.
पेपर कसं गेलं?
मी वाट बघते सशाच्या सशाच्या.
गेलं का सोपं? हा
मी बी मग ती मोठा कप देणार दूध भरून देते
समजले का?
मार्क मिळाले.
हिला वतायला.
पण तेच की सांगितली का मिसनं पेपर चेक करून किती किती पडले?
हा
चार पेपर सांगितले, science, S S T, English आणि मराठी.
इंग्लिशला किती पडले?
बावीस.
पंचवीस पैकी पंचवीस.
किती पैकी?
पंचवीस
चांगली पडली की मग.
सगळ्याला सगळ्याला बावीस
चारीला बावीस आहे.
होय, ती कुठे तीन तीन कोणी उडी मारली बघितली का?
मम्माचा नंबर उचललाय बावीस.
होय अग.
आस्थाने बनवलेला चहा तर इथं शिजत होता, पण आत्तीची माझी मिठी राहिली होती. आत्तीच्या सोबतची माझी एक मिठी म्हणजे माझ्या हजार दुखण्यांवरचं एक रामबाण औषध आहे.
गेली का कणकणी? गेली गेली.
चालत्या.
या म्हणलं मया केली, डोळ्यात पाणी आले. कशाची काळजी करताय? आहे की आम्ही सगळी.
आत्तींच्या डोळ्यातलं पाणी बघून मलाही रडू येत होतं, परंतु थोडासा विषय बदलला आणि हसण्याकडे वळवला. चहा पण इथं छान शिजला होता.
लाना लागते भावाला.
मी पुरीचा पुरीचा एक घास घ्यायला लागली
एक काम कर.
तिच्या तिकडं धर ना तिकडं.
तर मी म्हणलं कधी करत बसली ग, तर म्हणते भावासाठी आणले. मी म्हणलं खाऊ का नको सांग म्हणलं.
चटणी एकच आहे दोन्ही. हा.
एकच आहे, दोन डब्यात भरून आणली.
मागच्या वेळेस मिरच पार पुसपुसून खाल्ला.
तरी डाळ मिरचू करायचा होता मला.
हा
माझी गडबड गडबड लय झाली. कसं झालं? मीठ आहे का व्यवस्थित? बसून तर खावा की, ताट देऊ द्या.
चांगलं झालं तर मी पण एकच घास खाल्ला छान झालं तर.
नको, जेवतो.
मी आपले गोड गुलाबजाम.
नाही जामून पण मस्त आलं,
हा, तिथं आहेच तरी गुलाबजामुन.
झालं. हा, आतमध्ये काय फ्लेवर
फ्लेवर पण छान आला.
व्हॅनिला टाकलंय.
हे केले?
अं, कशामध्ये?
फ्लेवर टाकले.
जामून.
जाम.
गुलाबजामुनला इसेन्स टाकलाय,
हा.
हा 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 हा,
एकात पायनॅपल टाकलाय आणि एकात ऑरेंज टाकलाय.
छान झालं.
तू पहिला व्हिडिओ टाकला होता का ना, त्यात पण दाखवलं तो ब्लॅक वाला.
छान झालं.
हा, आणि आत एक एक चारोळा टाकायचा.
हा, मी पण बघितले ते आतमध्ये. हा
चहा करायचा
छान लागतात खायला.
बराच वेळ गप्पा गोष्टी झाल्यानंतर थोडीशी सगळ्यांना भूक लागली होती, म्हणून इथं थोडंसं नाश्त्यासाठी बसले होते सगळेच जण. आणि खरं सांगायचं तर आज सृष्टी वहिनी, वैभव दादा सुद्धा येणार होते. खूप छान आपला आजचा व्लॉग होणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथं थोडं सृष्टी वहिनीची आणि माझी पहिल्यांदाच भेट होणार होती, म्हणून मी दरवाजाच्या पाठीमागं लपून बसली होती. खरं तर त्या प्रेग्नेंट आहेत, त्यामुळे छोटासा भाऊ त्यांना केला की जास्त घाबरणार नाहीत अशा पद्धतीचा.
घाबरला काय?
सेलिब्रेशनच्या अगोदर पल्लवीनं आमच्या सगळ्यांसाठी छान अशी खपली गव्हाची खीर बनवली होती. खीर खाल्ली मस्त अशी, कारण आम्ही संध्याकाळी सेलिब्रेशन नंतर सगळे बाहेर जेवणासाठी जाणार होतो. मामांसोबत मिलिटरीच्या काळातल्या खूप गप्पा गोष्टी केल्या, कारण बघा मिलिटरीत जॉईन होण्यासाठी सुद्धा खूप धाडस असावं लागतं आणि ते धाडस मामांकडे होतं हे मामांच्या बोलण्यातून लक्षात आलं. कारण मामा आईवडिलांना न सांगता पंढरपूरवरून मिलिटरीच्या भरतीसाठी गेले होते. महिनाभर मामांचे आईवडील डब्बा पाठवत होते, ते डब्बा मामांच्या रूमवरची मुलं खात होती. बघा किती ते धाडस ना, आणि शिक्षणाला जुनी लोक किती महत्व देत होते, आपण सुद्धा शिक्षणाला महत्व द्यायला पाहिजे. तिथं गेल्यानंतर सगळेच जण माझ्याशी खूप मनमोकळ्यापणाने गप्पा मारतात, त्यामुळे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते.
आता तू कधी आवरणार आहे? इकडे तू तू इकडे मांडीवर येतो तू ये. हा मग काय हो, नशीबच लागतं जावाय मांडीवर, आहे की नाही? हा? हा?
काय झालं?
इकडे बघ, असता असता पिल्लू.
इथं आता एक लाख फॅमिली मेंबर झालेले आहेत युट्यूबचे, त्याच्या सेलिब्रेशनची सगळी तयारी झाली होती. सेलिब्रेशन पण खूप छान झालं. सेलिब्रेशनचा व्हिडिओ Pallavich Daily Vlog या आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. खरं तर या सगळ्या यशाचे सोबती वाटेकरी आम्ही जितके आहे ना त्याच्यापेक्षा जास्त आमची युट्यूब फॅमिली आहे. तुमच्यासारखी गोड गोड कमेंट करणारी, भरभरून आमच्यावर प्रेम करणारी, आशीर्वाद देणारी आम्हा तिघींनाही युट्यूब फॅमिली मिळाली आहे ना, आम्ही खरंच तिघी स्वतःला भाग्यवान समजतो. त्याचबरोबर आता आमच्या सृष्टी वहिनींचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे बरं का, सृष्टी वैभव व्लॉग्स म्हणून. तर आमच्या सृष्टी वहिनीच्या चॅनलवरती सुद्धा जाऊन त्यांच्याही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर त्यांच्याही चॅनलला लाईक करत जावा, कमेंट करत जावा. तसं तर सृष्टी वहिनींची माझी पहिलीच भेट होती, परंतु पल्लवी, रोहिणी आणि माझ्यासारखा सृष्टी वहिनींचा स्वभाव सुद्धा खूप बोलका आहे, त्यामुळे भेट जरी पहिली असली तरी असं वाटत नव्हतं की आमची भेट पहिली आहे म्हणून. आणि हो सृष्टी वहिनी, तुम्हाला भेटून मला खूप छान वाटलं. सगळा सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर वैभव दादांना पण जाण्याची गडबड होती आणि आम्हालाही लवकर यायचं होतं, कारण तसं प्रवास लांबचाच होता. मग काय जेवण वगैरे केलं आणि निघालो. परंतु हॉटेल राधेशमध्ये गेल्यानंतर आवडलेली सगळ्यात छान गोष्ट ती म्हणजे हा भिंतीवरचा श्रीकृष्णांचा असणारा वॉलपेपर. तसं तर जेवण झाल्यानंतर सुद्धा दादांचं प्रेस करायचं चालूच होतं की मुक्कामाला राहा म्हणून.
पल्लवी आणि रोहिणीनं तर अगोदरच सांगितलं होतं की यायचं असेल तर मुक्कामी ये म्हणून, पण कृष्णाचे पेपर लवकरच चालू होत आहेत, त्यामुळे आम्हाला काही राहता आलं नाही. कारण म्हटलं चला एक दिवस का होईना पण त्या गोष्टीचा आनंद घेऊया सेलिब्रेशनचा आणि येऊया. कारण दुसऱ्या दिवशी लवकर उठून मग कृष्णा तिच्या तिच्या अभ्यासाला लागेल. जेवण वगैरे केलं आणि वेळ झाली निघण्याची. निघायच्या टायमिंगला सुद्धा कोणाला काही जावंसं तिथून वाटत नव्हतं, पाय काही निघत नव्हता, पण जड पावलांनी निरोप घेतला आणि आम्ही आपलं अकलूजला निघालो. पिल्लांना सांगितलं की आता पेपर झाले, उन्हाळ्याची सुट्टी लागली की अकलूजला सगळ्यांनी सुट्टीला यायचं आहे म्हणून. तर कसा वाटला आजचा आपला हा छोटासा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चौघींच्याही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट असो.